राज्यभरात आता सध्या गोळीबाराचं प्रकरण सुरू आहे विरोधी पक्ष जे आहेत ते आरोप करतायत गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा मात्र या सगळ्यावरून गृहमंत्री असं म्हणतात की एखादं शिवान जरी आढळून गेलं तरी राजीनामा केला असं एक वक्तव्य केलं असा आरोप केला नाही आता याच्यामध्ये काय आपण या दोन्ही जर घटना बघितल्या तर या त्यांच्या व्यक्तिगत आणि व्यावसायिकातून नाही अशा घटना रोज घडल्यामुळं आपण आता आता कालची बघितली तर त्या दोघांचं दोघांचा वैभंच त्याच्या आधी जे बघितलं तर त्यांचा जुना वय मनस यातून ज्या घटना घडलेल्या आहेत अशा घटना राज्यामध्ये घडत असतात वास्तविक कायदा सुविधा दृष्टीने योग्य नाही परंतु अशा घटना या वैयक्तिक कुठल्या राजकीयाने घडलेल्या नाहीत त्यामुळे राजीनामा मागणं सरकारला राष्ट्रवादी राजवडाला म्हणणं योग्य नाही हे फार गंभीर प्रकरण असंही नाही गंभीर प्रकरण आहे गोळीबार हे काय चांगलं प्रकरण नाही परंतु हे कशातून झालं हा काय राजकीय याच्यामध्ये हे नाही ना व्यक्तिगत हेवे दावे व्यक्तिगत देणी घेणी जमीन प्रॉपर्टी ह्यामुळे झालेली आहे आणि उद्भवलेला घट्ट आहे